नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता झाले संध्याकाळ आणि या ठिकाणी आपण प्रथमेश कोदे दादा पिक्के दादांच्या घरी थांबलो होतो आणि या ठिकाणी आपण फ्रेश वगैरे झालो आहे आणि चहा वगैरे पियालो आणि त्यानंतर आता आपण पुन्हा चाललो आहे फार्म हाऊसला. फार्म हाऊस आहे राम सनगले यांच्या मोठ्या ताई दीदी, आमची दीदी, तर त्यांचा फार्म हाऊस आहे, तर तिकडे आम्ही चाललो आहे आणि तिकडेच राहणार आहोत. आणि आता आपण चाललो आहे. वाजलेत मित्रांनो आत्ता जवळजवळ पावणे सहा आणि एकूणच बाकीची सर्व मुले मुंबईवरून गावाला येतील आणि फुल धमाल मस्ती असणार आहे. त्यासोबत आपली बाकीची मंडळी रात्रीचा जेवणाचा बेत करत आहेत. तर मित्रांनो, आता आपण चाललोय फार्म हाऊसकडे आणि पाठीमागे इकडे दोन जाधव, दोन जाधव दोन. आणि रात्री मित्रांनो फुल ऑन धमाल मस्ती असणार आहे. तर I hope तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहाल. ए माझं हे रेनकोट दे.
तुझी क्वालिटी माझी क्वालिटी लय फरक आहे.
कोण कोण बसतोय आता?
पुण्यावाले फ्रॉड देत आहेत काम.
हा, पंचवीस रुपयाचा जो आहे ना तो भारी यूज अँड थ्रो.
हा
फाटला
पंचवीस रुपयाची भारी आहे.
नको नको घेऊ मला.
डीमार्टला असेच आहे.
भाष्य दिसतोय तू, जाधववाडीचा भाष्य आहे ह्यो. पण भावाने मनापासून सोय केली होती आपली. सगळी चहा पाणी, आंघोळीची सुद्धा गरम पाणी, टॉवेल, साबण सर्व.
अजून
काम बसू ना.
धन्यवाद.
आता चल बाबाच्या कुठं
आणि मित्रांनो, आता आपण चाललोय ते ठिकाण आहे कुठलं कुठलं
एरल एरल एरल
येरळ.
हो हो.
आणि इकडे आई आहे, त्या बल्यादाय बल्यादायच्या आई आहेत, म्हणजे आमच्या वाडीतील एक उद्योजक आहेत श्री गंगाराम सनगळे.
त्या चालू एरलला.
तर त्यांच्याकडे ह्यांचे पुत्र कामाला आहेत.
हा,
आणि
नाव सांग कोण आहे?
नाव सांग, नाव सांग आई, नाव नाव काय?
कोण आहे बोलताय?
बोलत नाही, व्हिडिओ चालू आहे.
नाव तर सांग तू.
माझा काय, माझं नाव काय नाही.
तू नाव. चला आई बाय, येऊ लवकरच, नाही तर तुम्ही तरी आता सनगलेवाडीत. बाय. आणि मित्रांनो, आपुलकीने पाहुणचार करणारी ही सर्व गावातील माणसे.
तिकडे काय गेला?
<laughs> ब्लॉग चालू आहे, ब्लॉग मध्ये दिसणार हे.
अरे ह्याला कोण, ह्याला ह्याला कुठे ठेवला? तर मित्रांनो आता आपण आहोत गेट पाशी, एरल ग्रामस्थ व मुंबई मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. काय भेटेल धार बघ ना.
कडक काढले. चिकन पकड भाई, चिकन तो खाली पडल. कशी पकडली अशी तू? नीट पकड खाल ना. ह्याची चवली हा पाडल बहुतेक मला वाटतं.
नाही पाडायचं त्याला समजतंय, ते काही लहान नाही आहे.
हे बघ, अरे हे होते इथे कोंबड.
ऑलटाव
हा
मग तुला बोलतो की
रे भजन बोलतोय.
गणपती आले काय?
घुंगरा बांधली
आले काय गणपती?
बाबा. काय
नक्की फार्म हाऊस,
आरामात इथं थांबायचंय की तिकडं माहिती नाही.
फार्म हाऊस कडे चाललोय.
इथं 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 थांबायचंय.
हे कोणाचं घर?
गाडी कुठं आहे? आई हो हो,
Farm house.
हे अजून घरीच असतील.
हे काय इथंच आहे, ते काय गाड्या लावल्या दिसतंय.
हा
चाय घेता येईल आणि आम्हाला असं ठेवलं
चाय घेतात.
हा.
असतील.
तर आता मित्रांनो आपण आलोय आमाची मोठी बहीण ताई, तर ताईंच्या घरी आलोय आणि चहा पितोय. आणि इकडे प्रितेश दादा पुण्यावरून आलेत खास. हे माझ्याकडे नव्हता, बाबाचा होता, बाबाचा हातात घातला नाही गाड्यातलं माझा. <laughs> चला बस. दहा रुपये, दहा रुपये, एक दोन. आणि ह्या समोरच्या घरामधली एक वहिनी सुद्धा आमच्याकडे दिली. आईला डेंजर आहे. ठीक चिक टमटम. आणि ह्या तीन बाईक. कोपरच होते कोपर. पुन्हा पाऊस जोरात सुरू झालाय. हे हा पनवती आहे. कालपासून पाऊस दोन दिवस नव्हता, आजपासून आज जेव्हा तू आलायस ना तू घ्यायला तेव्हा पाऊस लागतोय. <laughs> कोण बाचे बादशाह लाजतायत ना तिकडे. पोरा आमची चाललेत, पोरा आमची चाललेत गौंडान. पाकडे पाकडे चाललेत गौंडान गौंडान. रामा आता आपण कुठे चाललेले आहेत? होय रे रामा, चाललेले आहेत काही? टमटम.
तू लग्न कधी करतोय का मुलगी शोधून द्या.
आता पुढल्या वर्षी.
तू शोधून दे ना युट्यूबला,
आणि तुझी टाचणी करू दे.
युट्यूबला शोध पावा.
एका भावान
नाही नाही क- प्रथमेश, हे आता ऐकून दे उद्या व्हिडिओ मध्ये भावाची तासणी करून दे साकडणी.
अरे तोसं बघ किती लागले.
कुठं आहे कुठं आहे कुठे आहे तुझं?
सासवडी जाऊया.
चालले ते गुलाकी जंगली. हा बघा रामाचा फार्म हाऊस.
जाऊ दे, पण तो चांगला आहे ना.
आम्हाला उकलते दाखव.
माहिती आहे का कुठल्या कोलाचा? खोल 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 कायचा
ते बघ असा.
खोलत नाही.
मोठा आहे रे रामा तुझा फार्म हाऊस.
भावा निघालास काय?
नाही खोल, मोठा खोल.
निघालास
चावी लागते का नाही याला?
मग?
आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे.
हा शेच खल्लास करून टाकणार.
आला काय तो पोपट?
या चला.
बस चला चला.
लावून घे बाग, लावून घे.
तर मित्रांनो हा आहे रामाची ताई, तर त्यांचा फार्म हाऊस. हो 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 काय प्रॉपर्टी आहे खतरनाक. हा इकडे जायला यायला पाहिजे होता.
अरे नाही ग, काय इथं
हॅलो, फार्म हाऊस वर फिरता बाय.
आई
दोन फार्म हाऊस, दोन दोन फार्म हाऊस आहे.
कलबाईला पण लावलेत बरीच.
ही मिरच्या बघ, मिरच्या आल्या बघ त्यांच्याकडे.
हो रे, मिरच्या मखमले सगळे लावलेत फुला.
काय मोडायचं बघ हे, काय मोडायचं झाला तुझा.
खतरनाक. हा साऊंड बघ रामाची साऊंड.
डीजे आहे वाटतं चालू. वा, डीजे चालू आहे. लाव बघू भरलं.
अरे
अंदर अंदर है सब,
वरती पण आहे.
एक दोन
सब पेंडिंग में है. खाली मालक वर्किंग प्रोग्रेस में है सर.
इकडे हे देवा रूम, इकडे कायच आहे लॉक मारलाय.
देवाचा रूम आहे तो. हा देवाचा रूम
वरती कुठं जायचं आहे?
वरतून बाहेरून आहे.
होय काय?
खतरनाक रे काम पच्चीस आहे बे. जायचं कुठं नाही शिडी लावून आणि काम नाही झालं मित्रांनो मध्ये वरती जाण्यासाठी तिथून शिडी लावली त्यांनी सध्या टेम्परवर आहे. आणि मग हे रेंटने वगैरे फार्म हाऊस वगैरे देणार अशी योजना आहे. केलीचा कोका पसवलाय काय? हो.
कशाला बनविली आता हे?
तू गाणी तीच लावलीस काय?
ती वरती जायचं तीच लावणार ना.
तर हा फार्म हाऊस रेडी होता आणि रेडी नाही झालाय. आणि
आता आम्ही इथे असतो काय वरतीला.
काय माझ्या
आज पिया उद्या बाबा काय पिऊ नका.
हे रात्री मग ऑपरेशन करून टाकूया.
आणि खूप छान माहोल आहे, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. तर या फार्म हाऊसचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला नंतर देईलच.
जंगल नाही बोलत याला, फार्म हाऊस म्हणतात. कशाला?
रेडी झाला की पूर्ण स्टेला आम्ही थांबलेलो आहेत मित्रांनो वरती. त्यांचं घर आहे तिकडे, दुसरा बंगला टाईप घर आहे तिकडे, आणि फार्म हाऊस इकडे होतं खाली. मित्रांनो या गावामध्ये आपण आलो होतो आणि या गावामध्ये हा छोटासा आम्हाला भेटला अचानकपणे.
थांब थांब.
मित्रांनो तुझं नाव काय? नाव काय?
त्रिशाल त्रिशाल गणेश मोरे.
पूर्ण नाव सांग. तर याने म्हणजे सहजपणे कोकिलाचा आवाज काढला. काढ मी तिथं काढून दाखव.
नाही आता वाचत.
अरे काय वय वाजल रे, वाजल वाजल त्याचा आता.
ट्राय कर ट्राय कर.
हा, आणि अजून कुठलं आहे तुला?
किरी.
हा
कोकिरी तुम्हाला नाही घेत तर काय, एक नंबर.
छान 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 मित्रा, छान छान, खतरनाक भाई.
कसली व्हिडिओ दिसते बघ.
तू आता तू आता भाई व्हिडिओ मध्ये दिसणार, व्हिडिओ मध्ये तू व्हिडिओ मध्ये दिसणार आता भाई.
तुझ्यात पण काढली काय?
खतरनाक रे मित्रा, खतरनाक खतरनाक खतरनाक. तर आपला हा छोटा कलाकार भेटला होता आणि खूप छान पद्धतीने आवाज काढतो. या हे हे कोदे ना, कोदे आहेत ना, कोदे नाही सॉरी, राम घुबडे यांच्या वेळा आम्हाला रिटर्न यावं लागलं इकडे, छत्री राहिले.
माझ्या मुले
हा मग आता कोणामुळे?
आला हा विसर भले तू.
माझ्यामुळं.
माझ्या मला हे घे तुमचं.
सोळा जणांचं जेवण आहे.
ते
भाऊजी कुठे गेलेत?
ते भाड्यावर असतं. ते अजून आलं नाही. दे ढाकण दे इकडं.
ताईने खास पाहुण्यासाठी घावणे केलेत बघा, आणि ह्यामध्ये चिकन वगैरे आहे.
हे गाणं घे.
हे भाची साक्षी, आणि हिचं नाव काय रे? मोठी भाचीचं नाव काय? ए इट्या, मोठीचं नाव काय हिचं? हे हा शुभ्रा आणि साक्षी.
घाव नको घावणं.
इकडे दाखव, इकडे दाखव त्याला, इकडे दाखव. काय रे
आमचा बबले होता, सांग ना.
रामा रामा नव आम्या.
हे वाट्याकडे डायरेक्ट दे.
रामा
भात दे, भात आणि कसं खावतं भात डायरेक्ट.
घावणे, कांदा. प्रथमेश कोदे दादा खूप खूप धन्यवाद, नियोजन केलं. राम दादा, त्याच्यानंतर इट्या आणि ताई, मनापासून खूप खूप धन्यवाद.
काय त्याला सांगितलं म्हणजे तो भरपूर नाही सन्मान प्रत्येकाला फोन करून सांगतो.
छान पद्धतीने तुम्ही नियोजन केलं.
तू त्याला आम्हाला केलं.
पण आता पण हा नियोजनाचा बादशाह तू. तुला सकाळी काय सांगितलं मी व्हिडिओमध्ये?
मला भाषण नका म्हणून मला राणी म्हटलं तरी चालेल.
<laughs> नियोजनाचा बादशाह कोण? तू.
मी सुरुवात करतो.
हा, सुरुवात कर, कर, कर. हा.
एकट्या तू पण बस.
घे घे. हा
आणि सुरुवात झाली.
हा, झणझणीत. आणि शॉर्टकट काय आता?
हा हा तो हायवे थोडा इकडे हायवे आहे बघ.
हा,
मला इथं शॉर्टकट जाऊ हायवे गाडी येते.
अच्छा. आणि मित्रांनो काय नशीब आहे बघा. ॲक्च्युली म्हणजे रामाचे वडील चाललेत मुंबईला आणि त्याला एक वस्तू द्यायची होती, ती माझ्या बॅगेमध्ये होती. हा, मग आणि माझे कपडे मी तिकडे विसरून आलोय आणि त्याची वस्तू माझ्या बॅगेमध्ये होती आणि तो पण विसरलाच होता. मी आता प्रथमेश सोबत त्याच्या घरी झोपायला चाललोय आम्ही रिटर्न.
किती कुठे आहे?
तर म्हणून माझ्याकडे मी बॅग घेऊन आलो, बॅगेमध्ये होते म्हणून त्याला भेटली आणि तो आता घेऊन गेलाय. आणि त्याच तो आता रात्री वडिलांना सोडायला जाणार आहे, कारण त्याचे वडील चाललेत गावी. हे नायगाव काय?
कुठे?
हे कुठलं आहे?
जामगाव.
जामगाव. जामगाववरून चाललोय आता आतमध्ये.